नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमच्या भागामध्ये मेथीची भाजी कशी बनवली जाते ते दाखवते मी तुम्हाला. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कोणाकडे खोबऱ्याचा वापर केला जातो, कोणाकडे शेंगदाण्याचा वापर केला जातो. म्हणजे ज्या भागात जे पिकलं तिकडे ते वापरलं जातं. तर आमच्या नाशिककडे कशी बनवली जाते तुम्हाला दाखवते. सुकी बनवतात, पातळ बनवतात. पातळ भाजी तुम्ही भाकरीसोबत ना कसली भन्नाट लागते, नक्की करून बघा. आमच्या पद्धतीने, नाशिक पद्धतीने करून बघा. आम्हाला भाजी भाकरी दिली ना ती आमचं म्हणजे मटणाच्या जेवणापेक्षाही आम्हाला हे जेवण छान वाटतं. तर जे नाशिककर असतील, बघणारे व्हिडिओ असतील ते नक्कीच कॉमेंट करतील मला. तर तेल टाकून घ्यायचे, तेल थोडंसं जास्त टाकायचं, तेल एकदम कडकडीत गरम करायचं, म्हणजे तेलाची अशी वाफ निघाली पाहिजे इतपत आपल्याला तेल गरम करायचं आहे. भाजी मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर चि चि तुम्हाला चिरायची असेल तर ही बारीक निवडलेली होती म्हणून मी चिरून नाही घेतली. चार ते पाच पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घ्यायची, पाणी निचरून घ्यायचं, नंतर भाजी बारीक चिरून घ्यायची. भाजी टाकून घेतलेली आहे त्या गरम तेलावरती. तर भाजी आपल्याला व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची आहे. तर परतल्यानंतर बघा किती कमी झाली. आपल्याला इथे कांद्याचा वगैरे काही वापर करायचा नाही. तर बघा मस्त आपण तेलावरती भाजी परतून घेतलेली आहे. आणि एक मसाला वाटलेला आहे, मी ते दाखवते तुम्हाला. मसाला काय काय घेतले मसाल्यामध्ये, मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची घ्यायची, लसूण घ्यायचा जास्त आणि मिक्सरला खूप बारीक पेस्ट नाही वाटायची. तर बघा मी टाकून घेते, हळद पण मी पहिली टाकून घेतलेली आहे. तर खूप बारीक पेस्ट नाही वाटायची, थोडंसं दाणेदार मसाला ठेवायचा, त्याने खूप छान टेस्ट येते. तर बघा खूप पातळ पण वाटत नाही आणि घट्ट पण वाटत नाही. आता तो मसाला कच्चाच आपल्याला वापरायचा आहे. मसाल्याची एक खासियत आहे ना मैत्रिणींनो, असा मसाला वाटून टाकला ना मेथीच्या भाजीची एकदम वेगळी चव येते, खूप छान लागते, आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. तर आता जो मसाला होता तो मी टाकून घेणार आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाला म्हणजे पूर्ण भाजीला लागला पाहिजे असं व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. नंतर पाणी टाकायचं आहे, तुम्हाला हवं तितकं पाणी टाका. खूप पातळ पण नाही बनवायची, खूप घट्ट पण नाही बनवायची, म्हणजे आपल्याला भाकरीसोबत खा खाता येईल. भाक बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, आमच्याकडे ज्वारी बाजरीच्या भाकरी खातात. नंतर किंवा तुम्ही गरम गरम कुकरचं भात, एकदम वाफळलेला गरम गरम भात असतो ना मैत्रिणींनो, थोडासा चिकट बनवायचा, त्या रशा म्हणजे त्या भाताबरोबर याचा रस्सा खाऊ शकता, कसला मस्त लागतो एकदम. नक्की करून बघा मैत्रिणींनो तुम्ही. ही आमची नाशिक फेमस शेंगदाणे लावलेली मेथीची भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक पण करा मैत्रिणी. नाशिककर बघत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा नाशिककर. तर अशी पाणी टाकून घेतलेले बघा, खूप पातळ घट्ट नाही बनवायची, मीडियम ठेवायची भाजी. आणि दोन ते भाजी जास्त शिजवायची नाही. भाजी आपण जेव्हा पालेभाज्या बनवतो ना, पालेभाजीचा कलर बघा मी फोडणी दिलेली आहे पण एवढं स्पष्ट दिसत नाही, पण भाजी हिरवीच्या हिरवी आहे.
भाजीचा कलर बदलला नाही पाहिजे. कोणती पण भाजी बनवताना एक ट्री म्हणजे ट्रिक असते, जे बनवतात त्यांना कळतं. भाजी हिरवीच दिसली पाहिजे. दोन एक मिनटात गॅस बंद करायचा आपल्याला. उकळी आली की गॅस बंद करायचा लगेच. मैत्रिणींनो, मी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले नाशिककर असतील तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो. काय झालं? तू अशी काय डोक्यावर बसली?